नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण गट उपगट असे करण्याचे राज्य सरकारला परवानगी दिलेली आहे. हा निर्णय आरक्षण विरोधात असंवैधानिक व मूलभूत हक्क संपुष्टात आणणारा आहे. यामुळे या विरोधात जनजागृती करून आंदोलन करण्याकरिता महत्त्वपूर्ण नागपुरातील सर्व मागासवर्गीय कर्मचारी, सामाजिक संघटना, भारतीय राज्यघटनेचे राज्य सरकारला अनुसूचित जाती जमातीने दिलेल्या सरसकट आरक्षणाचे जातीनिहाय उपवर्गीकरण करण्याचे अधिकार राज्यांना दिल्याने हा निर्णय अन्यायकारक असून जाती जातीत विवाद, भेदभाव निर्माण करणारा आहे. या विरोधात 21 ऑगस्टला भारत बंदचे आवाहन करण्यात आलेले आहे. मानवमुक्ती लढ्याचे प्रणेते, भारतीय समाजाचे नायक, थोर युगप्रवर्तक, विश्वरत्न व संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस म्हणजेच 3 वर्षात भारतीय संविधान मोठ्या परिश्रमाने लिहून काढले. या संविधानामुळे प्रत्येक समाज समान अधिकार, समान न्याय, व्यक्ती स्वातंत्र्य, धार्मिक स्वातंत्र्य व इतर सर्व अधिकार मिळाले. या संविधानामुळे आपला देश लोकशाहीनुसार चालत आहे. पण जेव्हापासून मनुवादी सरकार सत्तेत आले आहे तेव्हापासून संविधानाचे जाहीर उल्लंघन केल्या जात आहे. सर्वोच्च न्यायालयाने ST ST आरक्षण वर्गीकरण बाबत व नॉन क्रिमिलेयर अट लागू करण्याबाबत जो आदेश दिलेला आहे, हा आदेश म्हणजे संविधान विरोधी व संविधानांना जाहीर उल्लंघन करणारा आहे. म्हणून समता सैनिक दल hingna शाखा व सर्व संघटनेने hingna तालुका बंद करून मोर्चा काढून तहसीलदार मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात येणार आहे. करिता सर्व आरक्षित समाजाबंधूंनी व भगिनींनी या मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. या संविधान बचाव रॅलीमध्ये स्कूटर रॅली, कार रॅली याचे आयोजन hingna नाका पेट्रोल पंपपासून करण्यात आलेले आहे.
Bahujan Samaj party, आरक्षण बचाव संघर्ष समन्वय समिती नागपूर, समता सैनिक दल Hingna, Doctor Babasaheb Ambedkar National Association of Engineers Nagpur, Banai, Annabhau Sathe संस्था, All India SC ST Association, SC ST OBC Welfare Association, Buddha Vihar समन्वय समिती, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, कॉन्स्टेबल स्वतंत्र मजदूर संघ युनियन, आवाज इंडिया TV, doctor Babasaheb Ambedkar स्मारक समिती, Bahujan Republican Association Party, Doctor Babasaheb Ambedkar Health Organisation, Association Education Movement, Buddha Vihar Maitri Sangh, Prabuddha ज्येष्ठ नागरिक मंडळ, रिपब्लिकन पक्ष, लोकजागर संस्था, मानव अधिकार संरक्षण, Buddhist Academy of Performing Art Nagpur, All India Independent SC Association, भारतीय दलित पॅन्थर, युवा Graduate Forum, All India Samta Sainik Dal, भारतीय बौद्ध महासभा, बुद्धिस्ट युथ एम्प्लॉयमेंट संघ, महाराष्ट्र ऑफिसर्स फोरम, संविधान परिवार नागपूर, We the People of India अशा सर्व राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक संस्था, संघटनांनी या भारत बंदला समर्थन देऊन भारत बंदला मोटरसायकल, स्कूटर रॅली काढून या भारत बंदला सहकार्य करण्याचे आवाहन केलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.